हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी साहिल मोरे स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 28 मे आणि आता वाजलेत 8. सो माझ्या आंघोळ वगैरे झाले करून आता आम्ही चाललो आहे पाचलला. पाचलचं मार्केट तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही. सो गाईस, पाचलला का चाललो आहे? कारण पाचलचा मार्केट आहे आज बुधवारचा. सो बघूया आज पाचलमध्ये मार्केट बसतोय का नाही, कारण पावसामुळे मला तर वाटत नाही बसेल. सो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीनच. सो पाचल फिरून झाल्यावर आम्ही जाणार आहे ताईकडे करकेत, म्हणजे माझी ताई आहे आत्याची पोरगी. सो आम्ही तिथे जाणार आहे पाचलवरून करकेला. सो चला जाऊया, आजचा व्हिडिओ असा असणार आहे. चला, सो आम्ही पाचलवरून करकेत पण जाणार आहे, कारण माझी ताई राहते तिथे. सो तिच्या गावी पण जाणार आहे आम्ही आता. सो चला जाऊया. सो गाईस, तुम्हाला व्हाळ दाखवतो, व्हाळ केवढा भरला आहे बघा. आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा, एवढा पाऊसच होता गाईस. आयरेवाडी गाईस, व्हाळ बघा काय भरलाय, हा बघा वाहतं पाणी आहे. एवढा पाऊसच होता गाईस, काय करणार, पूर्ण व्हाळ भरलाय गाईस. हे बघा हा ब्रिज, हे बघा गाईस, हा ब्रिज जुना आहे खूप आणि हा पाऊस काय थांबतच नाही. ते गुरववाडी, तिकडे तावडेवाडी. लय पाऊस पडतोय गाईस गावाला. पाऊस काय थांबला नाही, पण आज आम्ही निघालो आता पाचलला जायला. हे बघा.
मार्केट आहे हे पाचलचं, बुधवारचं पाचल मार्केट.
तिथे मडकं घेतलेला.
कधी?
जेव्हा पण घेतलं.
बुधवारचं आहे पाचल मार्केट. हा तो जितू, तो प्लंबर ना.
नाही.
स्टँड.
सो गाईस, आम्ही आता आलोय ताईच्या घरी फायनली. ती पाऊस पडतोय. ते ताईचं घर आहे. ए प्रिशा, प्रिशा, लय उशीर झाला. बघा गाईस, माझं धाट धुकं पसरलं आहे आणि हा गेलाय गेट लावायला. हर्ष ताईचा पोरगा आहे माझ्या. सो गाईस, जेवण वगैरे झालं आहे आमचं. तर थोडा वेळ थोडा आराम केला. आणि हे बाजूचं बॅकग्राऊंड बघा कसं मस्त झालं, काय मस्त झालंय सीन बघा ना गाईस. खरं सांगतोय, गावचं जीवन आहे ना, सुखी जीवन आहे. मस्तच वाटतंय गाईस गावाला आल्यावर.
असं पुढून आहे भाऊजी.
आलो आम्ही नदीवरती आता.
ते हाय कर ईशा, हाय कर, हाय कर, हाय कर.
नदीवरती ताईची जे आहेत ना कुठं असं सगळं हिरवं हिरवं गार गार एकदम. पाऊस नाही आहे.
इथून जायचं की इथून?
जायचं नाही, बघायचं कुठे बघ.
असं पाचलचं वातावरण.
माझा फोन घे.
स्टँड कुठे आहे ते?
आलो फर्निचर घ्यायसाठी. कुलवंत इलेक्ट्रिक्स अप्लायन्स हार्डवेअर, पाचल. हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. इथे आपण तुम्ही घेऊ शकता पाचलमध्ये फर्निचर घेतलं, म्हणजे आम्ही हे घेतलं कपडे सुकवायचं स्टँड. सो पाचलला आलो आहे.
कसं पाचलचं असं सीन बघा ना, काय मस्त वाटतं. भाजी घेत आहेत. काही चालू आहे आता हॉटेल सफामध्ये चायनीज घ्यायसाठी, कारण जेवण बनवायला लेट झालं ना, त्याच्यामुळे, बाकी काय नाही.
नाही, पाणी ड्रम भरलेला आहे, तेच वापरू जरा जरा मरू रात गडी आणि गप झोपू. सकाळी येईल 7 वाजता.
आता वाजले.
सो गाईज, आम्ही आता चाललो आहे आमच्या म्हणजे गावातल्या मंदिराकडे. सो सगळे आम्ही चाललो आहे असे. सो चला जाऊया आपण. सगळे येत आहेत पाठवून. जाऊया स्लीपर आणि आपली गाडी. आम्ही पोहोचलो आता गांगोदेवी मंदिर जवळ, श्री गांगोदेव मंदिर. इथून पायवाट आहे वरती जायची. हा असा वातावरण मस्त असं संध्याकाळचं 4 वाजलेत. सो गाईज, आम्ही आता आलोय सगळं फिरून, गांगोदेवी मंदिर, विठू महाकाली मंदिर फिरून. सो गाईज, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टाटा, बाय, टेक केअर. नऊ स्वतःची काळजी घ्या. चला बाय.